नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. टॅरिफ युद्धाच्या नावाखाली अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump गेले काही महिने आगीशी खेळत होते. जगातील नामांकित वित्त संस्थांनी याच्या संदर्भात ट्रम्प यांना इशारे दिले होते, परंतु या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करण्यात आलं. आता त्याचे विपरीत परिणाम दिसू लागलेले आहेत. अमेरिकेवर मंदीचे ढग दाटत आहेत आणि आता फक्त संकेत नाही, आकडेसुद्धा बोलू लागलेले आहेत. अमेरिकेमध्ये रोजगाराचे ताजे आकडे जाहीर झालेले आहेत आणि याच्यामध्ये प्रचंड घट झालेली आहे. ट्रम्प यांनी हे आकडे मान्य करायचं सोडून वड्याचं तेल वांग्यावर काढलं. ज्या महिला अधिकाऱ्याने हे आकडे जाहीर केले तिची हकालपट्टी करण्यात आली. एका बाजूला अमेरिकेच्या अर्थकारणाला अशा प्रकारे उतरती कळा लागलेली असताना भारतातले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळातील मंत्री आता ट्रम्प यांना अत्यंत वाईट शब्दामध्ये झुडू लागलेले आहेत. एका बाजूला ऑस्ट्रेलिया, जपान, युरोपियन युनियन यांनी अमेरिकेच्या समोर शस्त्र टाकलेली असताना भारतात एवढा आत्मविश्वास आला कुठून, असा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल हे तसे नेमस्ते नेते मानले जातात. एकदम कमी बोलणारे, नेमकं बोलणारे नेते म्हणून पियुष गोयल यांची ओळख आहे. परंतु आपण सुद्धा पाण्यात भिजवून भिजवून जोडे मारू शकतो हे पियुष गोयल यांनी दोन दिवसापूर्वी दिलेल्या एका मुलाखतीमध्ये स्पष्ट केलं. नरेंद्र मोदी यांच्या उक्तीचा त्यांनी पुनरुच्चार केला की भारत अजिबात झुकणार नाही आहे. आणि पियुष गोयल त्याच्या पुढे जाऊन म्हणाले की गेल्या वर्षी आम्ही जेवढी निर्यात केली त्याच्या तुलनेत अधिक निर्यात यंदाच्या वर्षी करू. आणि केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सुद्धा अत्यंत तिखट शब्दामध्ये ट्रम्प यांना सुनावलेलं आहे. Donald Trump यांच्या टेरिफ दादागिरीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपली भूमिका जाहीरपणे मांडलेली आहे. ते असं म्हणाले की कृषी क्षेत्र, पशुपालन क्षेत्र आणि लघु उद्योगांचं जे क्षेत्र आहे त्याला मारक ठरेल अशी कोणतीही भूमिका आम्ही स्वीकारणार नाही. भारत कोणत्याही प्रकारे झुकणार नाही याची वैयक्तिक पातळीवर खूप मोठी किंमत मला चुकवावी लागेल मला ठाऊक आहे, तरीसुद्धा माझी तयारी आहे. आणि याचा पुनरुच्चार केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी केला, एका मुलाखतीत केला. आणि या मुलाखतीचं वैशिष्ट्य म्हणजे Donald Trump यांनी भारतावर पन्नास टक्के टेरिफ लादल्यानंतर वाणिज्य मंत्र्यांची पहिली ही जाहीर मुलाखत होती. आणि याच्यामध्ये पियुष गोयल यांनी अत्यंत स्पष्ट शब्दात सांगितलं की निर्यात क्षेत्रामध्ये आमची जी आगीकूच आहे ती आम्ही जारी ठेवू. राजकीय नेते जेव्हा विधानं करतात, जाहीर व्यासपीठावरून विधानं करतात, तेव्हा त्या विधानांमध्ये काहीतरी दडलेलं असतं, बिटवीन the lines असं त्याला म्हणतात. आणि हा अर्थ अत्यंत महत्त्वाचा असतो. पियुष गोयल जेव्हा म्हणतात की निर्यात क्षेत्रामध्ये आमची आगेकूच जारी राहील, त्याचा नेमका अर्थ काय? पियुष गोयल यांच्या या विधानाची नेमकी गोम काय? अमेरिका आणि भारताच्या दरम्यान दोन हजार चोवीसमध्ये एकशे अठरा पॉईंट दोन अब्ज डॉलरचा व्यापार झाला. याच्यामध्ये भारताची अमेरिकेला निर्यात सत्याहत्तर पॉईंट पाच अब्ज डॉलरची आहे. अमेरिकेकडून भारताने जो माल आयात केला त्याची जी किंमत आहे ती चाळीस पॉईंट सात अब्ज डॉलर इतकी आहे.
याचा अर्थ भारत अमेरिकेला जी निर्यात करतो ती सत्याहत्तर अब्ज डॉलरची आहे. म्हणजे भारताने सत्याहत्तर अब्ज डॉलरचा जुगाड शोधलेला आहे. उद्या अमेरिका आणि भारताच्या व्यापारामध्ये काही अडथळे आले, भारताच्या निर्यातीमध्ये अमेरिकेने काही काटे पेरण्याचा प्रयत्न केला तर भारताकडे पर्याय उपलब्ध आहे, हे पियुष गोयल यांनी या मुलाखतीच्या माध्यमातून सगळ्या जगाला सांगितलेलं आहे. अर्थात त्यांनी जे काही सांगितलं आहे ते बिटवीन the line आहे. ज्यांना या मुलाखतीचा अर्थ समजला त्यांनाच तो समजू शकतो. पियुष गोयल यांनी या मुलाखतीमध्ये अनेक छोट्या देशांचं नाव घेतलं. याच्यामध्ये पेरू आहे, चिली आहे, ओमान आहे, यू ए ई आहे, मॉरिशस आहे, याच्यामध्ये स्वित्झर्लंड आहे, नॉर्वे आहे, आईसलंड आहे, याच्यामध्ये लिख्टनस्टाईन आहे. खूप छोटे देश आहेत, परंतु हे सगळे देश सधन आहेत, यांच्याकडे क्रयशक्ती आहे, माल विकत घेऊ शकतात, यांच्याकडे पैसा आहे. त्याच्यामुळे हाच भारताचा प्लान बी आहे हे पियुष गोयल यांनी या मुलाखतीच्या माध्यमातून जगाला ओढून ओढून सांगितलेलं आहे. म्हणजे भारताची रणनीती लक्षात घ्या. लिख्टनस्टाईन या देशावरून तुम्हाला भारताची रणनीती लक्षात येऊ शकते. एफ्टा नावाचा चार देशांचा गट आहे, त्याचे अन्य तीन सदस्य आहेत, स्वित्झर्लंड, आईसलँड आणि नॉर्वे. याच गटामध्ये लिख्टनस्टाईन आहे. या देशाचं क्षेत्रफळ फक्त एकशे साठ वर्ग किलोमीटर आणि लोकसंख्या तुम्हाला सांगितली तर हसाल चाळीस हजार एकशे सत्त्याण्णव, म्हणजे पन्नास हजार लोकही या देशामध्ये नाही आहेत. त्या देशाचं नाव पियुष गोयल यांनी घेतलेलं आहे. का घेतलेलं आहे? देश अत्यंत सुंदर आहे, निसर्गसंपन्न देश आहे, पहाड आणि निसर्ग सौंदर्याने नटलेला देश आहे आणि या देशाच्या लोकांचा जो पर कॅपिटा इन्कम आहे तो आहे एक लाख चौऱ्याऐंशी हजार डॉलर, म्हणजे अमेरिकेच्या सुद्धा दुप्पट आणि भारताची तर तुलनाच होऊ शकत नाही. म्हणजे ज्या देशाकडे क्रयशक्ती आहे त्या देशाशी भारत आपले संबंध निर्माण करतोय, भले या देशाचा आकार छोटा असो. आणि अशा देशांना लक्ष्य करून तिथे भारताचा माल कसा विकला जाईल असे भारताचे प्रयत्न आहेत. म्हणजे भारताने निश्चित केलेलं आहे, दक्षिण अमेरिका असो, युरोप असो, आफ्रिका असो किंवा आशिया, सगळीकडे भारत जाणार आणि सगळ्या देशांना जोडणार, तिथे जाऊन आपला माल विकणार. म्हणजे भारताकडे आपला रोडमॅप तयार आहे, भारताकडे प्लान बी तयार आहे. याचा अर्थ नेमका काय? भारत आणि अमेरिका यांच्यातला जो व्यापार आहे तो पूर्णपणे बंद होणार आहे का? तर तसं अजिबात होणार नाही आहे आणि तसे संकेत ना अमेरिकेकडून आहेत ना भारताकडून. गेल्या काही दिवसामध्ये एक बातमी प्रचंड व्हायरल झाली होती, आपण ऐकलं असेल की भारताने अमेरिकेशी तीन पॉईंट सहा अब्ज डॉलरचे व्यापार करार केलेले आहेत, हे व्यापार करार रद्द होणार. आणि ही बातमी व्हायरल झाली न झाली तोच भारताच्या संरक्षण मंत्रालयाने याच्या संदर्भात खुलासा केला की ही बातमी खोडसाळ आहे, बिनबुडाची आहे, चुकीची आहे. तीन पॉईंट सहा अब्ज डॉलरची खरेदी आहे ती नेमकी कसली होती हे आधी लक्षात घ्या. भारताने अमेरिकेकडून स्ट्रायकर व्हेकल विकत घेण्याचा करार केला होता, त्याच्यानंतर आपण जावलिन अँटीटँक मिसाईलचा करार केला होता आणि आपण बोईंगबरोबर एक अत्यंत महत्त्वाचा करार केला होता, P eighty one reconnaissance aircraft. नौदलासाठी ही एअरक्राफ्ट अत्यंत महत्त्वाची, टेहळणीसाठी याचं जे महत्त्व आहे ते अतुलनीय महत्त्व आहे. भारताने अशा प्रकारची काही एअरक्राफ्ट आधीच विकत घेतलेली आहेत, ती नौदलाच्या सेवेमध्ये कार्यरतसुद्धा आहेत.
तर बातमी ही व्हायरल झाली होती की हे सगळं आता भारत विकत घेणार नाही आहे. भारताने तातडीने खुलासा केला की ही बातमी पूर्णपणे चुकीची आहे, खोडसाळ आहे. अमेरिकेला सुद्धा माहिती आहे की भारत हा आपला अत्यंत महत्त्वाचा सामरिक भागीदार आहे, त्यामुळे अमेरिकासुद्धा भारताला फार दुखावण्याच्या भानगडीत पडणार नाही. आणि याचं सगळ्यात ठोस उदाहरण एकतीस जुलैला भारत आणि अमेरिकेचा संयुक्त प्रकल्प असलेल्या निसारचं आपण प्रक्षेपण केलं. निसार म्हणजे काय? NASA ISRO synthetic aperture radar. आणि हे रडार ज्याला पृथ्वीचा स्कॅनर म्हटलं जातं ते नासा आणि इस्रोची संयुक्त मोहीम होती. ही मोहीम अत्यंत यशस्वी झाली आणि या मोहिमेच्या माध्यमातून अमेरिकेने संकेत दिले की आपलं जे काही चालू आहे ते चालू राहणार आहे, ते बंद नाही पडणार आहे. म्हणजे लफडं फक्त व्यापार क्षेत्रापुरतं मर्यादित आहे, सामरिक क्षेत्रावर अजून त्याची झळ आलेली नाही आहे. भारताने सुद्धा हे स्पष्ट केलेलं आहे आणि या निसार मोहिमेच्या निमित्ताने अमेरिकेने सुद्धा हे स्पष्ट केलेलं आहे. पूर्वीचे व्यापार करार रद्द होणार नाहीत हे भारताने स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे तेजस विमानांसाठी आपण जीईकडून इंजिन घेतोय, तो करारसुद्धा शाबूत आहे. याचा अर्थ भारत खूपच सकारात्मक आहे. भविष्यातले काही करार मात्र अडचणीत आलेले आहेत, जसं एफ थर्टी फाय विमानं भारत घेऊ शकेल अशा प्रकारच्या शक्यता वर्तवण्यात येत होत्या, परंतु आता भारताने स्पष्ट संकेत दिलेले आहेत की तसं काही आता होणार नाही आहे. परंतु असं करणारा भारत हा एकमेव देश नाही आहे. केरळच्या धावपट्टीवर हे एफ थर्टी फाय विमान कित्येक दिवस भिजत पडलं होतं आणि त्याच्यानंतर कदाचित भारताने हा निर्णय घेतला असावा. आणि अशा प्रकारचा निर्णय घेणारा भारत हा जगातला एकमेव देश नाही आहे. स्वित्झर्लंड आणि स्पेनने तेच केलेलं आहे, कॅनडासुद्धा तेच करतोय. त्याच्यामुळे भारताला दोष देता येत नाही आणि भारत या प्रकरणामध्ये दर्जा लक्षात घेऊन निर्णय घेतोय. या व्हिडिओच्या सुरुवातीला मी असं म्हटलं होतं की मोदी सरकारचे मंत्री ट्रम्प यांची चांगली धुलाई करतायत, अत्यंत शेलक्या शब्दामध्ये धुलाई करतायत. ज्या मुलाखतीचा मी उल्लेख केला त्या मुलाखतीमध्ये डेड इकॉनॉमी या राहुल गांधी यांच्या वक्तव्याबद्दल पियुष गोयल यांना प्रश्न विचारण्यात आला, तर त्याच्यावर त्यांनी उत्तर देण्यासाठी एका हिंदी गाण्याचा आधार घेतला आणि राहुल गांधी हे अनाडी आहेत असं राहुल गांधींना म्हटलं, कारण त्यांनी डेड इकॉनॉमी या शब्दाचा वापर केला. परंतु या शब्दाचा वापर करणारे राहुल गांधी हे पहिले नेते नाही आहेत. याची सुरुवात ट्रम्प यांनी केली, राहुल गांधी यांनी फक्त त्या शब्दाची री ओढलेली आहे. त्यामुळे पियुष गोयल अनाडी फक्त राहुल गांधींना म्हणालेले नाही आहेत, ते ट्रम्प यांना सुद्धा अनाडी म्हणालेले आहेत. वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी दोन दिवसापूर्वी ट्रम्प यांची धुलाई केली होती, ती कमी वाटेल अशा प्रकारची धुलाई संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केलेली आहे. ते असं म्हणाले की भारत हा अत्यंत वेगाने प्रगती करतोय आणि या प्रगतीमुळे अनेक देशांना पोटदुखी झालेली आहे. आम्ही बॉस आहोत, मग भारत इतक्या वेगाने प्रगती कशी काय करू शकतो? म्हणून भारताचा माल जगाच्या अन्य देशांमध्ये महाग होईल अशा प्रकारचे प्रयत्न सुरू आहेत. परंतु राजनाथ सिंग यांनी त्या देशांना सज्जड इशारा दिला, त्यांना ठणकावून सांगितलं की जगातील कोणतीही शक्ती, जगातील कोणताही देश भारताला जागतिक शक्ती बनण्यापासून रोखू शकत नाही. मोदी सरकारच्या मंत्र्यांकडून ट्रम्प यांची ही जी यथेच्छ धुलाई चालू आहे त्याचं कारण काय? अनेकांना कुतूहल वाटतंय, परंतु याची दोन ठोस कारणं आहेत.
याचं कारण भारताचं जबरदस्त अर्थकारण आणि दुसरं कारणसुद्धा अर्थकारणच आहे, परंतु ते भारताचं नाही, अमेरिकेचं आहे. भारताचं अर्थकारण जबरदस्तीने वेगाने प्रगती करत आहे. I am एफचा जो ताजा अहवाल जाहीर झाला होता त्याच्यामध्ये भारताचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा जो विकास दर आहे तो सहा पॉईंट चार राहील असं भाकीत करण्यात आलेलं आहे आणि पुढच्या वर्षी देखील भारत हाच दर कायम राखेल. सहा पॉईंट चारच्या ऐवजी सहा पॉईंट दोन होईल, परंतु भारत सहा पॉईंटच्या पुढे आपला विकास दर राखेल असं I am एफच्या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. भारताची जी अंतर्गत क्रयशक्ती आहे ती पण खूप मोठी आहे. भारत अमेरिकेसारखा पूर्णपणे निर्यातीवर अवलंबून नाही आहे. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये जे पी मॉर्गनचा एक अहवाल प्रसिद्ध झाला होता आणि या अहवालामध्ये ट्रम्प यांच्या टेरिफ नीतीवर प्रचंड झोड उठवण्यात आली होती. असं भाकीत करण्यात आलं होतं की ट्रम्प यांच्या टेरिफ नीतीमुळे अमेरिका अलोन असं चित्र जगामध्ये निर्माण होईल, म्हणजे अमेरिका एकाकी पडेल. अमेरिकेमध्ये साठ टक्के मंदीचं भाकीत या अहवालामध्ये करण्यात आलं होतं आणि त्यांनी असं म्हटलं होतं की ट्रम्प यांच्या एकूणच टेरिफ नीतीमुळे नेमकं काय घडेल, एक तर ग्राहक कमी खर्च करेल, त्यामुळे स्वाभाविकपणे कंपन्यांची विक्री कमी होईल, कंपन्यांचा नफा कमी होईल आणि त्याचं पर्यावसन बेरोजगारी वाढण्यामध्ये होईल, रोजगाराची निर्मिती कमी होण्यामध्ये होईल आणि तेच प्रत्यक्षात चित्र आता अमेरिकेमध्ये निर्माण होताना दिसतंय. अमेरिकेमध्ये जेवढा अपेक्षित रोजगार होता तो निर्माण होत नाहीये, त्याच्यापेक्षा खूप कमी रोजगार अमेरिकेमध्ये निर्माण होतोय. जे पी मॉर्गनचं भाकीत किती सत्य होतं हे अमेरिकेच्या लेबर डिपार्टमेंटच्या ताज्या आकड्यावरून स्पष्ट झालेलं आहे. जुलै महिन्यामध्ये अमेरिकेमध्ये किती रोजगार निर्माण झाले याचा आकडा लेबर डिपार्टमेंटने जाहीर केलेला आहे. हा आकडा आहे त्र्याहत्तर हजार. प्रत्यक्षात भाकीत किती होतं? भाकीत होतं एक लाख दहा हजार ते एक लाख पंधरा हजार रोजगार अमेरिकेमध्ये निर्माण होतील. काही ठिकाणी एक लाख वीस हजार रोजगाराचं सुद्धा भाकीत करण्यात आलं होतं. प्रत्यक्षात रोजगार किती निर्माण झाले तर त्र्याहत्तर हजार. म्हणजे जेवढं भाकीत केलं होतं त्याच्या तुलनेमध्ये चाळीस हजार ते पंचेचाळीस हजार रोजगार कमी निर्माण झालेले आहेत. आता ही आकडेवारी जाहीर झाल्यानंतर ट्रम्प यांचा प्रचंड तिळपापड झाला. लेबर डिपार्टमेंटच्या डॉक्टर मक एंटारफर यांची त्यांच्या पदावरून हकालपट्टी करण्यात आली आणि ट्रम्प यांनी कारण काय दिलं? ट्रम्प यांनी कारण असं दिलं की यांची नियुक्ती बायडन प्रशासनाच्या काळामध्ये करण्यात आली होती आणि त्या डेमोक्रॅट समर्थक आहेत, त्यामुळे आमच्या सरकारला बदनाम करण्यासाठी त्यांनी खोटे आकडे जाहीर केलेले आहेत. यालाच म्हणतात वड्याचं तेल वांग्यावर काढणं आणि ट्रम्प नेमकं तेच करताना दिसत आहेत. कारण त्यांनी सत्य जर स्वीकारलं तर त्यांना मान्य करावं लागेल की अमेरिकेचं अर्थकारण मंदीच्या दिशेने आगेकूच करत आहे, अमेरिकेमध्ये मंदीची शक्यता आहे, अमेरिकेवर मंदीचे ढग दाटून आलेले आहेत. परंतु ते ट्रम्प आहेत, सत्य न स्वीकारणं हा त्यांचा स्वभाव आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी डॉक्टर एरिका यांची हकालपट्टी करून तात्पुरती मलमपट्टी केलेली आहे. लक्षात घ्या, एखादी बुलंद इमारत जेव्हा कोसळते तेव्हा ती अचानक कोसळत नाही, सुरुवात कुठेतरी चीर पडलेली असते, तडा गेलेला असतो, तिथून सुरुवात होते आणि त्याच्यानंतर हळूहळू ही इमारत कमजोर व्हायला लागते आणि एक दिवस असा येतो की ही इमारत एखाद्या पत्त्याच्या बंगल्यासारखी कोसळते. अमेरिकेचा आर्थिक किल्ला तसा मजबूत आहे, परंतु गेली अनेक वर्ष अमेरिकेच्या अर्थकारणाबद्दल सतत नकारात्मक चर्चा होताना दिसते. अमेरिकेचा फुगा कधीतरी फुटणार अशा प्रकारची भाकीतं बड्या बड्या अर्थतज्ञांनी, बड्या बड्या वित्तसंस्थांनी केलेली आहेत आणि वारंवार केलेली आहेत. अमेरिकेचं अर्थकारण रुळावर आणू अशा प्रकारची वचनं अमेरिकेचे विद्यमान राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी निवडणूक प्रचार काळामध्ये अमेरिकी जनतेला दिली होती, परंतु ते तसं करू शकले नाहीत. त्यांना असं वाटत होतं की टेरिफ वाढवून आपण अमेरिकेची जी आर्थिक परिस्थिती आहे ती भक्कम करू, टेरिफच्या माध्यमातून जो पैसा येईल तो पैसा अमेरिकेचं अर्थकारण मजबूत करून जाईल. परंतु चित्र वेगळंच निर्माण झालं. अमेरिकेच्या टेरिफ नीतीमुळे अमेरिकेमध्ये जो माल येतोय तो महाग होतोय आणि ग्राहकांची जी क्रयशक्ती आहे ती खालावलेली आहे, त्याच्यामुळे खरेदी कमी झालेली आहे आणि त्याचे एकूणच परिणाम अमेरिकेच्या अर्थकारणावर आता दिसायला लागलेले आहेत. आणि त्यामुळे ट्रम्प यांना जर हे अर्थकारण सावरायचं असेल, सांभाळायचं असेल तर त्यांना त्यांची नीती, त्यांची धोरणं बाजूला ठेवावी लागतील, त्यांचं टेरिफ युद्ध आवर्त घ्यावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे त्यांना भारताशी पंगा घेऊन अजिबातच चालणार नाही. मोदींच्या मंत्र्यांना हे ठाऊक आहे, हे Piyush Goyal यांना ठाऊक आहे, हे राजनाथ सिंह यांना ठाऊक आहे आणि हे नरेंद्र मोदी यांना पूर्वीपासून ठाऊक होतं. त्याच्यामुळे नरेंद्र मोदी हे आश्वस्त होते. नरेंद्र मोदी कधीही डळमळीत झाले नाहीत. ट्रम्प यांच्या टेरिफ युद्धानंतर नरेंद्र मोदी घायकुतीला आलेले आहेत असं चित्र कधीही दिसलं नाही. त्याचं कारण हा आत्मविश्वास होता. आत्मविश्वास स्वतःच्या अर्थकारणाबद्दल होता, आत्मविश्वास अमेरिकेच्या अर्थकारणाबद्दल सुद्धा होता. त्यामुळे ट्रम्प यांच्या टेरिफ युद्धाची जी इतिश्री आहे ती अमेरिकेची माती होऊन आणि भारताला झळ बसून न होता दोन्ही देशांचं भलं व्हावं, दोन्ही देशांचं भलं होईल अशा प्रकारचा व्यापार करार या दोन्ही देशामध्ये व्हावा अशी दोन्ही देशातल्या सुजाण लोकांची इच्छा आहे. प्रत्यक्षात ट्रम्प तसं होऊ देतात की नाही हे येत्या काळामध्ये आपल्याला कळेलच. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.